नमस्कार मित्रांनो. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी साप मारलाय आणि काठीही तोडलेली नाहीये असं त्यांचं कौतुक केलं जात आहे. भारतावर आणखीन निर्बंध लावायच्या ऐवजी त्यांनी रशियाच्या कंपन्यांवर निर्बंध लावायचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे जे कोणी रशियन कंपन्यांकडनं तेल विकत घेतील किंवा त्यांना पैसे देतील त्या सगळ्यांवर अमेरिकेचे निर्बंध लागू पडतील. अर्थात याच्यासाठी त्यांनी साधारणतः महिनाभराची म्हणजे सत्तावीस नोव्हेंबर पर्यंतची मुदत दिलेली आहे. पण सत्तावीस नोव्हेंबर पर्यंत भारतीय कंपन्यांना आणि जगभरातल्या इतर देशांना जे रशियाशी व्यवहार करतात त्यांना ठरवावं लागेल की रशियाशी व्यवहार चालू ठेवायचा का नाही. भारत सध्याच्या घडीला तीस टक्क्यांहून जास्त तेल रशियाकडनं घेतो आणि गेले काही दिवस जर तुम्ही बातम्या बघत असाल म्हणजे डोनाल्ड ट्रम्प आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात फोनवर चर्चा झाली. मोदींच्या वाढदिवसाला ट्रम्प यांनी फोन केला होता, नंतर दिवाळीसाठी शुभेच्छा द्यायला ट्रम्प यांनी फोन केला होता. नंतर बातम्या आल्या की भारत आणि अमेरिका यांच्यातला व्यापारी करार अगदी होण्याच्या उंबरठ्यावर आहे. कधी होणार आहे माहिती नाही, पण अगदी होण्याच्या उंबरठ्यावर आहे. आणि ट्रम्प यांनी असं सूचित केलं होतं की भारत रशियाकडनं खनिज तेल घेणं थांबवणार आहे. भारताने त्याचा इन्कार केला होता की असं काही आपण बोललेलो नाहीये, असं काय मोदींनी काही ट्रम्प यांना सांगितलं नाहीये. मग नेमकं चाललंय काय? तर याचा अर्थ असा आहे की अमेरिका आता आणखीन कोंडी करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यातली एक शक्यता अशी असू शकते की यातनं भारताला रशियाला न दुखावता या तेलाच्या करारातनं बाहेर पडायचा मार्ग मोकळा केलेला आहे. रशियासाठी ही गोष्ट खूप गंभीर आहे, कारण रशियाचं जे जी डी पी आहे, सकल राष्ट्रीय उत्पन्न आहे, त्याच्यामध्ये तीस टक्के, तब्बल तीस टक्के या दोन कंपन्यांचा योगदान आहे. म्हणजे या कंपन्या तेल विकून जो नफा कमावतात, जो महसूल त्यांना मिळतो, अर्थात या सरकारी कंपन्या आहेत, त्याच्यावर ते कर भरतात, या सगळ्यातनं रशियाचं तब्बल तीस टक्के सकल राष्ट्रीय उत्पन्न तयार होतं. त्यामुळे जर हे तेल घेणं आणि विकणं या कंपन्यांनी बंद केलं तर त्यांना गुडघे, रशियाला गुडघे टेकावे लागतील असा अंदाज आहे.
भारतासाठी याच्यातनं कसा मार्ग निर्माण होऊ शकतो, याचं कारण मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये खनिज तेलाचे भाव सत्तावन्न डॉलर आले होते. भविष्यात ते पन्नास डॉलर पर्यंत खाली जातील असा अंदाज आहे. दोन हजार सव्वीस साली विक्रमी तेल उत्पादन होईल आणि मागणी काही फारशी वाढत नाहीये असं आत्ताचं चित्र आहे. आणि त्यामुळे मग भारत जी आपली भूमिका आहे की याच्यामध्ये आम्हाला रशिया अमेरिकेशी काहीही देणं घेणं नाहीये, आम्हाला जिकडनं स्वस्त मिळतं तिकडनं आम्ही घेऊ, आणि जर रशियाकडनं तेल घ्यायचं झालं तर आमच्या बँका, आमच्या कंपन्या, ज्या कंपन्या म्हणजे रिलायन्स असेल किंवा सरकारी कंपन्या असतील, इंडियन ऑइल किंवा ओ एन जी सी वगैरे ज्या कुठल्या कंपन्या आहेत ज्या रशियाचं तेल प्रोसेस करतात त्यांच्यावरही अमेरिकेचे निर्बंध पडतील आणि मग त्यांना रशियाचं तेल विकत घेणं थांबवू शकतो. रशियाला सांगू शकतो की आम्हाला तुमच्या विरुद्ध काही नाही, पण शेवटी आम्हाला आमचं हित जपणं आवश्यक आहे. आणि याच्यातनं एक मार्ग, मध्यम मार्ग निघू शकतो. भारताचाही स्वाभिमान न दुखावू देता अमेरिकेला जे हवंय ते आपण करून मग अमेरिकेचे निर्बंध उठू शकतात. हा एक दृष्टिकोन झाला. पण राजकारण एवढं सरळ असतं तर मग विश्लेषण करायची गरज का पडली असती? अर्थकारणही एवढं सरळ असतं तर विश्लेषण करायची गरज का पडली असती? कारण जर असं व्हायला लागलं तर आत्ता ज्या देशांनी तेलाचं उत्पादन वाढवलेलं आहे ते मुद्दामून तेलाचं उत्पादन कमी करतील, कृत्रिमरित्या किमती वाढवतील आणि स्वतःचा नफा दुप्पट करण्याचा प्रयत्न करतील. आणि त्यामुळे भारताने जर रशियाकडनं तेल घेणं थांबवायचं असेल तर कोणाला तरी त्याची भरपाई करणं आवश्यक आहे. ती भरपाई अमेरिकेने करायची का सौदी अरेबियाने करायची का इराकने करायची, कोणी करायची माहिती नाही. पण रशियाचं जेवढं तेल बाजारातनं कमी होईल तेवढं तेल दुसऱ्या देशांनी जर अतिरिक्त निर्माण केलं, उपसलं, तर मग भारतासाठी ही गोष्ट पथ्यावर पडू शकेल. पण असं होत नाही. संधीमध्ये ती संधी साधून हात धुवून घेण्याचा प्रयत्न सगळे देश करतात. आणि मग भारत याच्यामध्ये काय हे करू शकेल, तर भारतापुढे दोन तीन पर्याय असू शकतात. अशा प्रकारच्या गोष्टी आपण पूर्वी इराण सोबत केल्या होत्या. इराणबद्दलही अशाच प्रकारचे निर्बंध लादण्यात आले होते. ज्या बँका इराणी कंपन्यांकडनं तेल घेताना इराणला पैसे तर द्यायचे असतात, ज्या बँकांमार्फत हे पैसे दिले जातील त्यांच्यावरनं निर्बंध आले. आणि मग सुरुवातीला आपण डॉलरमध्ये पैसे देत होतो, ते डॉलरच्या ऐवजी रुपयात पैसे द्यायला लागलो. मग रुपयात पैसे द्यायच्या ऐवजी तेही इराणला नको होतं, मग दिरहाममध्ये पैसे द्यायला लागलो. मग ते जेव्हा शक्य झालं नाही तेव्हा आपण असं केलं की एक एक भारतीय कंपनी, तेल कंपनी आणि एक भारतीय बँक ज्यांचं अमेरिकेशी फारसे व्यवहार नाही, कंपनीशी आणि बँकेशी व्हायला लागला आणि त्यामुळे जरी त्याच्यावर अमेरिकेने निर्बंध घातले असतील तरी फारसा काही फरक पडत नव्हता. पण नंतर मात्र अमेरिकेने इराणवरचे निर्बंध अधिक कडक केले आणि तसं आपल्याला इराणकडनं फारसं काही मिळण्यासारखं नव्हतं. तेव्हा मग आपण भारताने इराणकडनं तेल घेणं पूर्णपणे थांबवलं होतं. पण रशियाच्या बाबतीत तसं नाही. रशिया हा आपला मित्र देश आहे आणि त्यामुळे भारत काय करतो, भारत निश्चितपणे तेल रशियाकडनं घेणं कमी करेल. तीस पस्तीस टक्के काही भारत रशियाकडनं तेल घेणार नाही, कारण स्वस्त तेलाचे इतर पर्याय असताना स्वतःचा अर्थकारण किंवा आंतरराष्ट्रीय प्रतिमा धोक्यात घालून रशियाकडनं तेल घेणं भारताला परवडण्यासारखं नाही. पण पस्तीस टक्क्याचं कदाचित वीस टक्क्यापर्यंत खाली आणेल. एकीकडे अमेरिकेलाही भारत सांगू शकेल की बघा आम्ही प्रयत्न करतोय, आम्हाला मुदत वाढवून द्या, नोव्हेंबरच्या ऐवजी आम्हाला फेब्रुवारीपर्यंत मुदत द्या. हा एक मार्ग असू शकतो. दुसरा मार्ग जसं म्हटलं की इराणबाबत जशी रचना केली होती तशी एखादी रचना करून, कारण रशियाच्या कंपनीची भारतात मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक आहे. हे जे नयारा तेल जे आपण पेट्रोल पंप दिसतात हे रशियन कंपनीचे रोजनेफ्टचे आहेत आणि त्यामुळे अशी काहीतरी अरेंजमेंट भारत करू शकेल. तिसरी एखादी अरेंजमेंट त्याच्यामध्ये करता येऊ शकेल की भारताला जे पैसे रशियाला द्यायचे आहेत ते पैसे पैसे न देता रशियाकडनं त्या बदल्यात सुखोई फिफ्टी सेवन वगैरे अशा प्रकारची विमानं भारत खरेदी करू शकेल आणि त्याच्या बदल्यात अकाउंट सेटल झालं. अर्थात रशियाला विमानं देऊन तेल घेणं असंही नाही, त्यांना देश चालवायचा आहे, त्यांना रोकडा पाहिजे, त्यांना पैसा पाहिजे आणि त्यामुळे यातलं रशिया काय ऐकेल मला कल्पना नाही. पण डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन भारतात येणार आहेत आणि त्यामुळे भारत त्यांना दुखावेल असं या वर्षभराच्या अखेरपर्यंत तर काही करणार नाही. दुसरीकडे मलेशियामध्ये आसियान परिषदेच्या निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प यांची भेट होणार होती, पण मोदींनी या परिषदेला जायचा निर्णय रद्द केलेला आहे. ते आता आसियान परिषदेला जाणार नाहीत, त्याच्याऐवजी ते डॉक्टर जयशंकर यांना पाठवणार आहेत. जयशंकर यांच्या तिथे जाण्यामुळे ट्रम्प यांच्याबरोबरची भेट ही टळली आहे, कारण भारताचे परराष्ट्र व्यवहार मंत्री त्यांना काही अमेरिकेचे अध्यक्ष भेटणार नाहीत आणि त्यामुळे भारत एवढ्या सहजासहजी आणि एवढ्या सहज झुकेल असं मला वाटत नाही. वेगवेगळ्या वृत्त संस्थांच्या यूट्यूब चॅनलनी, डी डब्ल्यू असेल किंवा युरोपीय चॅनल बी बी सी वगैरे यांनी लगेच आता असा अंदाज वर्तवायला सुरुवात केली की आता काही भारत रशियाकडनं तेल घेत नाही. पण भारत ज्याला परराष्ट्र धोरणाची स्वायत्तता आहे ती एवढ्या सहजासहजी सोडणार नाही. जोपर्यंत रशियाच्या तेलाचं कॉम्पेन्सेशन, भरपाई दुसरीकडून होत नाही आणि जोपर्यंत रशिया भारताच्या पाठी उभा आहे तोपर्यंत भारत रशियाला एकट्याला सोडणार नाही. याच्यामध्ये आखाती देशातले काही अदृश्य हातही भारताच्या पाठी आहेत, असू शकतात आणि त्यामुळे ज्यांना हा आनंद साजरा करायचा आहे ते करू शकतात. पण एवढ्यात या विषयाचा शेवटचा चॅप्टर, शेवटचा परिच्छेद म्हणा, लिहिलेला गेला नाहीये आणि त्यामुळे तेलाच्या राजकारणात आणि रशियाला एकटं पाडण्याच्या राजकारणात काय होतंय ते आपल्याला बघायचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा M H forty eight.